गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज महालक्ष्मी येणार होत्या म्हणून मी तयारी करत होती. मी दुपारी छत वगैरे बांधून घेतला होता, कारण मला मदत करायला कोण नाही, मग मला एकटीलाच करावं लागतं आहे सगळं. बघा, 4 वाजता छत बांधून झाला होता आणि लायटिंग लागल्या होता. लायटिंग लागल्यामुळं गुड्डू लय खुश होता. त्याला लायटिंग लावून नाचायला लय आवडतं, गाणे लावून तो नाचत होता. <laughs> पिऊ मला बघायला आली होती, बंटी मला मदत करत होता. गुड्डू एकदम जाम खुश होता. थोड्या वेळाने 6 वाजले आणि आम्ही लक्ष्मी दारातून घेतल्या होत्या. तुळशीपाशी पूजा वगैरे करून मग घरात आणावं लागतं. सगळ्या बायका हळद कुंकू वगैरे लावत होत्या. तुमच्याकडे कशा आणतात ते मला सांगा. आमच्याकडे तर आधी अंगणात घेतात, मग नंतर तुळशीपाशी पूजा करून परत नंतर वाजवत वाजवत घरात आणतात. ही पावलं टाकतात, त्या लक्ष्मीची पावलं म्हणतात. लक्ष्मी सोन्याच्या पावलांनी येतात असं म्हणतात. आणि कुंकवाचं पाणी करून त्या कुंकवाच्या पाण्याची पावलं काढत काढत त्यांना वाजवत वाजवत घरात आणायचं असतं. गुडू मधी मधी करत होता लय. थोडीशी रिमझिम झाली होती, त्याच्यामुळं ओलं ओलं झालं होतं सगळीकडं. तरी पण चांगलं 2-3 वेळेस झाडून मारून आम्ही अंगणातून घरात आणल्या लक्ष्म्या. ज्यांनी व्हिडिओ काढला त्यांनी काही जरा व्यवस्थित व्हिडिओ काढला नाही, तुम्ही समजून घ्या. लेकरं होती व्हिडिओ काढायला. आणि सगळ्यात म्हणजे सॉरी, लय उशिरा मी व्हिडिओ टाकला, कारण कामाच्या याच्यातून मला बनला नाही. नंतर त्यांच्या दिशेला व्हिडिओ ठेवून मी सगळ्यांना साखर दिली तोंड गोड करायला. आणि नंतर बघा, मी असे मुखवटे न ठेवता मी अशा साड्या घालून लक्ष्मी टाकल्या, कारण नंतर मुखवटे फुटून जातात आणि साडी व्यवस्थित घालता येत नाही, म्हणून आधीच साड्या वगैरे करून ठेवल्या होत्या, पूर्ण तयारी करून ठेवली होती. आणि नंतर आम्ही शेजारच्या लक्ष्मी घ्यायला गेलो, तिथे हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला. मी व्हिडिओ बनवत होती. सगळ्या मला म्हणत होत्या, सगळं हळदी कुंकाचं सोड, तू व्हिडिओज बनव. <laughs> लेकरं खुश होती, कारण ती व्हिडिओत येत होती, वाजवत होती. तिथेही त्याच पद्धतीनं आम्ही लक्ष्म्या वाजवत वाजवत पूर्ण घरात आणल्या. 6 नंतरचा मुहूर्त होता आमच्याकडं, 6 नंतरच लक्ष्म्या घरात घेतल्या आम्ही. इथेही गुडूने डुंबरं वाजवत होतं. बघा, त्यांनी पण आमच्यासारखंच आधी छत वगैरे देऊन सजावट करून ठेवली होती. मला सगळ्यांच्या लक्ष्म्या बघायला जाम मजा येते, कारण सगळ्यांची सजावट वेगवेगळी असते, सगळ्यांचे छत, सगळ्यांच्या लक्ष्म्या, सगळ्यांचं सगळं साहित्य वेगवेगळं असतं. नंतर मी घरी आली आणि एक असे मी मुखवटे वगैरे बनवून टाकून दिले, त्यांना घातले. थोडंसं सामान ठेवलं होतं, परत नंतर हो काय अशा पद्धतीने मी सगळं ठेवून दिलं व्यवस्थित. कसं वाटतंय सांगा? राशी, झाडं, फुलं, फळं, एवढा मोठा खेळ एवढं जपून ठेवावं लागतं गुड्डूमुळं, कारण गुड्डूला सगळंच पाहिजे. होय, सगळे फुगे वगैरे बंटीनं लावले होते वरती.
किती छान दिसतात बघा माझ्या लक्ष्म्या. <laughs> तेवढं झाल्याच्यानंतर सासूबाई आल्या, त्यांनी मस्त देवाची पूजा वगैरे केली. बघा, धन्यवाद सगळ्यांचा.